नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग तू राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते गुंजाला आता दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट केलेलं असतं. तेव्हा कबीर डॉक्टरांना विचारतो, डॉक्टर गुंजा बरी होईल ना? काय झालं तिला? आता तर ऑपरेशन झालं ना? तेव्हा डॉक्टर म्हणतात, पुढच्या 24 तासात जर त्या शुद्धीवर आल्या तरच काही सांगू शकतो. तेव्हा आता लगेच कबीर म्हणतो, मी आतमध्ये तिच्याजवळ थांबू शकतो का? तेव्हा डॉक्टर म्हणतात, हो हो, तुम्ही थांबा त्यांच्याजवळ. मग कबीर म्हणतो, ए गुंजा उठ ना, असं काय करतेस? गुंजा बोल ना, नाच ना, बागड ना, हे रूम, हे हॉस्पिटल सगळं काही डोक्यावर घे. तुला धडपड करायला खूप आवडते ना गुंजा, मग कर ना ग धडपड. गेले 6 महिने माझ्या डोक्याला शॉर्ट दिलाय तू, बोल ना काहीतरी. मला तू वेडं करून सोडलंय, मग आज अशी गप्प का? गप्प बसू नको, बोल काहीतरी बोल. चांगलं चालू होतं ग माझं आयुष्य, काम, घरची माणसं, घरची जबाबदारी, त्यात मृण्मयीबरोबर हे लग्न, आणि या सगळ्यात मी सतत गोल फिरत होतो तुझ्या भोवती चकवा लागल्यासारखं. आणि आता आधी माझ्या गळ्यावरचा कोयता थांबवला, मग जबरदस्तीने का होईना माझ्याशी लग्न मांडलं, आणि आता तुझ्यामुळे माझ्या आईला एवढा त्रास होतोय. किती अवस्था तिची वाईट झाली बघितलं ना? अख्ख्या घराला जीव लावलाय तू माझ्या, मग आता का गप्प बसली? तुझ्याशी बोलतोय गुंजा मी. स्वतःचा जीव धोक्यात घालण्याचा हक्क तुला कोणी दिला? खोटं लग्न होतं ना हे आपलं, मग खोट्या नात्यासाठी का जीवाची बाजी लावली तू? माझा जीव गुदमरतोय गुंजा, तुझ्या आजूबाजूला मी नाही जगू शकत असा. तुझ्या उपकारांच्या ओझ्याखाली मी मरतोय. त्यामुळे प्लीज गुंजा, काहीतरी करू दे मला तुझ्यासाठी. प्लीज मला असं सोडून जाऊ नको. उठ ना ग गुंजा, उठ. तुला माझं ऐकायचं आहे की नाही? प्लीज उठ, मला अशा अवस्थेत सोडून जाऊ नको गुंजा, असे आता कबीर कळकळून तिला म्हणत असतो आणि उठवण्याचा प्रयत्न करत असतो. अगं तुझ्याशीच बोलतोय मी, ऐकते का झिपरे? झिपरे उठ. आता मात्र कबीरचा हा आवाज गुंजाच्या अंतकरणात पोचलेला असतो. तेव्हा लगेच कबीर पाठीमागे वळून बघतो तर गुंजा हळूच म्हणते, साहेबा. आता मात्र कबीरला खूपच आनंद होतो, कारण आता गुंजाने त्याला आवाज दिलेला असतो. लगेच कबीर पळतच तिच्याजवळ येतो आणि म्हणतो, गुंजा गुंजा मी आहे इथेच. आता तो गुंजाचा हात हातात घेतो आणि गुंजाच्या हाताची पप्पी घेतो. आता तर मात्र गुंजाला खूपच चांगले वाटते, कारण तिचा सायबा आज तिच्यावरती खूप प्रेम करत असतो. तर इथे आता डोंगरवाडीत सत्यजितला बातमी लागलेली असते की गुंजाला गोळी लागली आहे. तेव्हा आता तो जोरजोरात रडू लागतो आणि म्हणतो, माझी गुंजा, काय झालं रे गुंजाला, काय झालं? तेव्हा हऱ्या म्हणतो, खबर लागली, कबीर साहेबांना सोडायला गेल्यावर गुद्याने गुंजाला गोळी मारली ती. तेव्हा लगेच सत्यादा म्हणतो, आता नाही सोडणार, त्या बुद्याला सोडणार नाही मी, सोडा तुम्ही मला. मात्र धन्याने आणि हऱ्याला सत्यादाला घट्ट पकडून ठेवलेलं असतं. तेव्हा ते सत्यादाला म्हणत असतात, सत्यादा ऐक, येड्यावानी करू नको, पोलिसांचं प्रकरण लय तापलेलं आहे, त्यामुळे तुला कुठेही जाता येणार नाही. पोलिसांनी गावात जासूस पण पसरवले आहेत, तुला गोळी मारते ते. तेव्हा सत्यादा म्हणतो, मेलो तरी चालेल मी, पण मला गुंजासाठी जायचंय, मरू दे मी मेलो तर. तेव्हा धन्या म्हणतो, तू जाशील रे मरून, पण तू गेल्यावर आम्ही काय करायचं? तेव्हा आता सत्यादा म्हणतो, सोडणार नाही बुद्या मी तुला, माझ्या गुंजाला गोळी मारली ना. त्यानंतर इथे आता दुसऱ्या दिवशी गुंजा व्यवस्थितपणे जरा बरी झालेली असते. तेव्हा कबीर तिच्यासाठी ज्यूस घेऊन येतो आणि म्हणतो, गुड मॉर्निंग, कसं वाटतंय आता? ज्यूस पिणार ना? डॉक्टरांनी सांगितलंय थोडं थोडं ज्यूस दिलं तरी चालेल आता. मग उठून बैस बरं, नाहीतर थांब, तू थांब, मीच तुला पाजतो. तेव्हा आता कबीर स्वतःच्या हाताने गुंजाला ज्यूस पाजत असतो. तेव्हा तो म्हणतो, बुद्या. तेवढ्यात गुंजाला जोराचा ठसका लागतो. कबीर म्हणतो, जाऊ दे जाऊ दे, सावकाश, मी पाणी देऊ का तुझ्यासाठी? आणि मी घरच्यांना सांगितलंय की माझ्यावरती गोळीबार झाला होता आणि ती गोळी गुंजाने स्वतःच्या अंगावरती झेलली. कोणी गोळीबार केला, का केला, हे सगळं सांगायची गरज मला नाही वाटत, त्यामुळे तूही काही बोलू नको. तेव्हा गुंजा म्हणते, तुम्ही म्हणताल तसं. एवढ्यात आता कबीरच्या घरचे मधू, वहिनी, अशोक, रेशीम सर्वजण आलेले असतात. तेव्हा रेशीम म्हणते, गुंजा हे बघ तुला भेटायला कोण कोण आलंय ते. तेव्हा आता मात्र गुंजा खूपच छान हसते सर्वांना बघून. तेव्हा रेशीम म्हणते, किती गोड स्माईल दिली ना, ही फुलं पण गोड झाली तुझ्यामुळे, बघितलं तुझ्यासाठी फुलं आणलीत आम्ही. तेव्हा वहिनी म्हणतात, काय गं हे डोंगरवाडीची मैना, कशी काय आहे, बरी आहे ना? तेव्हा गुंजा म्हणते, हो हो मी बरी आहे, पण लेकरं नाही आली, त्यांना सांगितलं नाही का चेटकीन परत आली शहरात म्हणून? तेव्हा सुबोध म्हणतात, हो अगं सांगितलं ना त्यांना, म्हणूनच तर घरात लपून बसलात ना चेटकीन आली म्हणून. तेव्हा आता सर्वजण गुंजाला हसू लागतात. मग लगेच रेशीम म्हणते, अगं आधी तू बरी हो, मग सर्वजण भेटणारच आहे तुला. तेव्हा गुंजा लगेच विचारते, पण मृण्मयी ताई नाही आल्या मला भेटायला. आता मात्र लगेच रेशीम म्हणते, अगं मृण्मयी येतच आहे, सगळे येणार आहे तुला भेटायला, पण मृण्मयी माया मॅडमला घेऊन येत आहे. तेव्हा वहिनी म्हणतात, काय, मृण्मयी माया मॅडमला घेऊन येत आहे? अरे बापरे. आता तर सुबोध म्हणत असतो, कबीर आपण ना गुंजाला अवॉर्ड द्यायला पाहिजे, कबीर सरपोतदार यांचा जीव वाचवणाऱ्या गुंजाला, गुंजा वाडेकरला. तर आता सर्वजण टाळ्या वाजवतात जोरजोरात. तेवढ्यात सिस्टर येतात आणि म्हणतात, काय चालू आहे, काय गोंगाट लावलाय, चला चला बाहेर चला बरं, त्यांना आराम करू द्या. तेव्हा आता कबीरही त्यांच्याबरोबर बाहेर निघालेला असतो. मग लगेच सिस्टर म्हणतात, तुम्ही कुठे चाललाय, तुम्ही इथेच थांबा, मग अशी जी गोळी आणायला चिठ्ठी दिली ती त्या गोळ्या आणल्यात का, डॉक्टर येणार आहे. तेव्हा कबीर म्हणतो, हो.
मग मधू लगेच कबीरला म्हणते, अरे कबीर, गुंजाच्या घरच्यांना कळवलं का? इथे आपण एवढं टेन्शनमध्ये होतो, ते किती काळजीत असतील ना, त्यांना कळवले की नाही? तेव्हा कबीर म्हणतो नाही. मग मधू म्हणते, अरे आम्ही निघालोय आता, तू कळव बरं त्यांच्या घरच्यांना. त्यानंतर इथे आता माया आणि मृण्मयी दोघेही हॉस्पिटलला आलेले असतात. तेव्हा माया मृण्मयीला म्हणत असते, अगं मृण्मयी थांब, एवढी काय घाई झाली तुला आतमध्ये जाण्याची? तेव्हा मृण्मयी म्हणते, अगं मम्मा, हा टिफिन करून आणलाय ना, तो थंड होईल. तेव्हा माया बोलते, 10 मिनटं उशीर झाला तर काय मरणार आहे का ती गुंजा? एवढी गोळी लागून मेली नाही ती. तू आणि तो सर्वेश असा कसा आहे ना, मला कळतच नाही. तो सर्वेश एवढ्या लांबून काम सोडून निघालाय या गुंजाच्या गोळीची बातमी कळली तर. मला ना कळतच नाही तुमचं काय चालू आहे ते. हो, कोणी बनवला या मोलकरणीसाठी टिफिन? तेव्हा मृण्मयी म्हणते, अगं मम्मा मीच बनवलाय. त्या मात्र माया आता खूपच भडकते. माया म्हणते, काय एवढ्या लवकर उठून तू या मोलकरणीसाठी टिफिन बनवला, एवढे कष्ट घेतले, किती राब राब राबते तू. तेव्हा मृण्मयी म्हणते, अगं मम्मा फक्त 20 मिनिटात टिफिन झाला, काय राबायचंय त्यात? तेव्हा माया म्हणते, हे बघ मृण्मयी, पॉईंटवर आहे, हा टिफिन कोणी कुणासाठी करणार हे महत्त्वाचं आहे. तू त्या मोलकरणीसाठी करते. अगं तू मालकीण आहे त्या घराची, त्या घरात काय चाललंय हे कळत नाही का तुला? तुलाच तुझा संसार स्वतः चालवावा लागेल. काल आलेल्या त्या मोलकरणीसाठी सर्वजण किती पुढे पुढे करताय बघितलं ना? काल त्यांनी तिच्यासाठी माझा अपमान केला आणि आज माझीच मुलगी तिच्यासाठी घाईघाईत टिफिन घेऊन चालली. तिला माझं काही पडलेलंच नाही. जाऊ दे, कुणालाच माझी किंमत नसली तरी चालेल, पण तुला त्या घरात किंमत आहे का? लहानपणापासून त्या कबीरवरती प्रेम करत आली, पण आज हे सरपोतदार फॅमिली त्या गुंजाच्या मागे पुढे करतात, तिचे लाड करतात. कानामागून आली आणि भलतीच तिखट झाली. आणि तो कबीर सारखा गुंजाच्या मागे पुढे मागे पुढे करत असतो. अगं तुला तुझ्या नवऱ्यावरती लक्ष ठेवावं लागेल, लक्ष ठेव गुंजा, ती खूप डेंजर आहे गुंजा. तेवढ्यात आता मायाचा फोन येतो. ती म्हणते, थांब मी फोन घेऊन आलेच म्हणून. तेव्हा मृण्मयी म्हणते, मम्मा मला सगळं कळतंय, पण तुझ्यासारखा आकाड तांडव नाही करता येत गं, कारण माझ्याकडे काही पुरावे नाही आहेत. पण आज मी सगळा सोक्षमोक्ष लावणार आहे. हे मंगळसूत्र नक्की कुणाचं आहे याचा शोध मी घेणारच आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये गुंजाने कबीरचा हात घट्ट हातात पकडलेला असतो आणि ती एकटक त्याच्याकडे बघत असते. तेव्हा कबीर म्हणतो, गुंजा हात सोड ना आता माझा. तर सिस्टर लगेच म्हणतात, नवऱ्याचा हात नाही धरणार तर मग कुणाचा हात धरणार आहे, धरू द्या ना हात. तेवढ्यात आता मृण्मयी आणि माया आलेले असतात. आता हे सर्व सिस्टरचे बोलणे मृण्मयीने आणि मायाने ऐकलेले असते. आता मात्र मृण्मयी जोरात ओरडते आणि म्हणते, बायको नाही आहे ती त्याची. मग तर हे ऐकून मायालाही खूप राग आलेला असतो. ती लगेच ते मंगळसूत्र हातात घेते आणि म्हणते, गुंजा हे मंगळसूत्र कुणाचंही नक्की बोल, खरं सांग बरं का गुंजा, तुला तुझ्या आईची शपथ आहे. आता मात्र गुंजाला आईची शपथ घातलेली असते, त्यामुळे गुंजा काय सांगणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.